जय शिवराय आपल्या सर्वांना कल्पना की जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका मधल्या दोन दिवसापूर्वी अतिशय वाईट घटना घडल्या वाईट घटनेमध्ये सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे नेते मुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित अक्षर झालेला संपूर्ण महाराष्ट्र आढळला दुःख तर आपल्या सर्वांना झाली आणि म्हणून महाराष्ट्र शासना तीन दिवस जे बंद साधित अठ्ठावीस एकोणतीस वीस तीनही दिवस ज्या गाड्या बंद होत्या रॅल्या बंद होत्या प्रचार थांबला होता परंतु अदरणीय पवार परिवाराने आपल्या हृदयावर दगड ठेवून प्रॅक्टिकल राजकारण करायचा निर्णय केलेला आहे आणि तो निर्णय असा आहे की राष्ट्रवादी पार्टीने अजितदादाच्या जागेवर उपमुख्यमंत्री पदावर आणि त्या पक्षाचे प्रमुख म्हणून सुरेंद्र राज पवार यांची निवड केलेली आहे आज सायंकाळी दृश्यबद्ध म्हणून आणि आता काही कार्यकर्ते दादांच्या नावाखाली इथे कक्षा करताना सांगतात की आखे दुःख आणि तर त्यांना भावपूर्ण शब्द जर जर व्हायचे असेल आमच्या दोघे जणांना पण ठाकूर त्यांना त्यांना भावू नको पण मी आपल्याला प्रॅक्टिकल सांगतो जसा आधी त्यांचा जो स्वभाव होता तसा थोडासा आमचा देखील स्वभाव आहे आम्ही हिंदू समोर बाळासाहेब ठाकरे यांच्या स्पष्टीला मानणारी मंडळी आहोत आणि वस्तुस्थिती ही आहे की आता जर प्रॅक्टिकली जर राष्ट्रवादीने पॉल बाहेर काढलेलंच आहे आणि सुरेंद्रताई जर प्रमुख पदावर बसताच आहे तर मला असं वाटतं की निवडणुका या निवडणुकीसारख्या व्हायला पाहिजे ही लोक जे काही समजा भावने आम्हाला राहतात त्यांना आमचं उत्तर असं राहणार की ज्या पद्धतीने लोकशाही फॉर्म भरले गेले जे गटामध्ये त्या उमेदवारांनी आपल्या उमेदवार केल्या त्या उमेदवारामध्ये ज्यांची क्षमता सर्वसामान्य जनतेचे डोळे पुसण्याची त्यांचे सुख दुःख जाण्याची विकास कामं करण्याची आहे अशा उमेदवारांना डोळ्यासमोर ठेवून आपण शंभर टक्के मतदान केलं पाहिजे या मताचा भी आहे कारण अजितदा म्हणून कसाला बघव दिलं आणि चांगल्या काम करणाऱ्या माणसाला बघव दिलेलं आहे जे लोक भ्रष्टाचार करतील जे लोक चुकीचे वागतील जे लोक सुद्धा उडते सुटते दोन नंबरचे धंदे करतील अशा लोकांच्या पाठीमाग कोणीही थांबू नये ही खुर्ची पाच वर्षाची आहे ही जनतेचा केंद्रबिंदू असलेली खुर्ची आहे त्यामुळे माझी हात जुळून विनंती माझ्या तमाम मायबाप जनतेला की खऱ्या अर्थाने जर राजकारण या तालुक्यातलं या चिन्ह्यातनं जर समजून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी या महत्वाच्या विकासाच्या खुर्चीला त्या खुर्चीवर योग्य माणसाची निवडणूक करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे ती जबाबदारी ओळखून आपण मतदान कराल अर्थात शिवधनुष्याला मतदान कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मनुष्यमाला आपण सर्वांनी विजयी करा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो जय शिवराय धन्यवाद